मित्रांनो, आजचं टार्गेट आहे आपल्याला हा डोंगर. काय काय थांबा थांबा, पोरांच्या अंगांमध्ये आज जरा जास्त काहीतरी आलंय असं वाटायला लागले. बा- हे बघ, पोरांचं बघ, काय काय अरे, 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 काय चाललंय? अरे, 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 इथं डोंगरावरून भांडण करू राहिली का तर? अरे, काय चाललंय? अरे, फाडलंय फाडलंय ते शर्ट.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर मित्रांनो, पुन्हा एकदा चाललोय आपण या डोंगराची सफारी करण्यासाठी. आता मी तुम्ही म्हणशाल मी एकटाच कस काय चाललोय, बाकीचे जे आहे ते सगळे पुढे गेलेले आणि मी मागं राहिलो होतो. असं मागं राहण्याचं कारण म्हणजे मला माहितीच नव्हतं यायचंय म्हणून, आणि मी चप्पल पण स्लीपर घालून आलेलो आहे. आता चला बघूया कुठं दिसते काय. आणि एक आपल्या वयाच्या मुलांसोबत म्हणजे मित्रांसोबत भावांसोबत फिरण्याचा एक वेगळाच आनंद असतोय. चला तर बघूया पुढे व्हिडिओत किती आनंद घेतोय आपण.
ओय, अरे कुठे आहे? आला आला, आपला संपर्क झालेला आहे आणि दोनच मिनिटात त्यांच्यापाशी ब- पोचतोय. पण पायातली चप्पल तुटायला लागली, असं झालंय. चप्पल जर तुटली तर लय मोठा गोल. पोरांचा काय प्रोग्राम चालू आहे इथं नाही का, पण मी बूट नाही घालून आलो, त्याच्यामुळे गोळ झाला सगळा. हे बघ, पोरांचं बघ, काय काय अरे अरे अरे, अरे काय चाललंय? अरे अरे अरे, अरे, इथं डोंगरावरून भांडण करू राहिली का तर? अरे काय चाललंय? अरे फाडलंय फाडलं ते शर्ट. यांचं यांचं काय चाललं होतं? ए यार, काय चाललं होतं? काय वडीत होती ते?
आता ही छोटीशी क्लिप बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओत पुढं किती मजा येणार आहे, कारण की सुरुवातीलाच यांची मजा चालू होती.
पोरांच्या अंगांमध्ये आज जरा जास्त काहीतरी आलंय असं वाटायला लागले. बाहुबली सारखी ताकद आली तेव्हा नुसतं नाही का काहीतरी असं झालंय त्यांना. कधी डोंगरावर फिरायला नाही ते, पण आज काय रे बाई.
खतम. Bye bye, tata, good bye.
तर लो भाऊ, अं, हे कशाच झाड आहे म्हणला नेमकी काय?
हे एक दुर्मिळ झाड आहे खूप, सह्याद्रीच्या डोंगर रांगेतच आढळतं हे आणि याला आवळे येते असे.
हा.
हे आवळा प्रजातीचं झाड आहे, याला आपले अक्रोड असतात याप्रमाणे आवळे येतात. तर हे आवळे खाण्यासाठी खूप उत्तम.
आणि मग आता आमचा खरा प्रवास चालू झाला होता तो म्हणजे डोंगरावर चढण्याचा. डोंगर छोटा नव्हता, खूप मोठा होता आणि वरून दिसणारा नजारा ना एकच नंबर होता. आम्ही आता जेवढं चढलोय ना त्याच्यापेक्षा खूप वरती जायचंय. तर बघा आपण पुढं कसं चढतो.
मित्रांनो, आजचं टार्गेट आहे आपल्याला हा डोंगर. तर लई दिवसापासून आपल्या मित्रांना चाललं होतं की कुठंतरी ट्रॅकिंगला जायचं <laughs> आणि आज सगळ्यांना जास्त उत्साह आहे.
आणि हे सगळे लाईनीत चालण्याचं कारण एकच होतं, कारण मागून मी व्हिडिओ काढीत होतो, नाहीतर एक जण सुद्धा लाईनीत चाललं असतं. अय, अरे लाईनीत का बरं चालले ते बा, त्याच्यामुळे सगळेजण लाईनीत चालले, कारण की मी व्हिडिओ काढतोय.
तर मित्रांनो, इथं माकड दिसलेलं आहे. कुठे आहे रे? कुठे?
यांचं वेगळं माकड आहे थोडं.
रानपाल रानपाल.
हे रानपाले, ऐका ऐका, थांबा हे, थांबा हे, थांबा हे. ए, कुठे थांबा, यांना रानपाल दिसलेली. संकेत दादा, आपण कोणत्या जंगलात बसलोय सध्या?
हे आहे आफ्रिकेचं घनदाट जंगल.
बापरे, घनदाट म्हणजे ते नाही ना ब्राझीलचं, ऑस्ट्रेलिया याचं आहे ते अमेझॉन नदीचं,
या जंगलात फक्त आणि फक्त
अमेझॉन जंगल कुठे?
अमेझॉन नदीचं खोर आहे.
हे अमेझॉन म्हणजे तुम्ही मोबाईलवर गेले तर त्या ऍप मध्ये तुम्हाला एक अमेझॉन नावाचं सर्च केलं
हा. नाही नाही, हे नाही, ब्राझीलमध्ये अमेझॉन नदी आहे जी की जगातली सगळ्यात मोठी नदी आहे.
तर अमेझॉन वरती तुम्हाला हे जंगल विकत पण भेटू शकतं.
तिच्या तिच्या सारखं जंगल म्हणता येईल. दादा एकाचसाठी गेले.
सांगतो थांब ना, आपण मला उभं राहू दे.
हा थांबा, थोडं पोझिशन घ्याऊ द्या. तेजस भाऊ तुम्ही या. काय म्हणते संकेत भाऊ, एकाचसाठी नेमकं
हे अतिशय सरकारने ही योजना.
समजलं का एकासाठी गेलं? कशासाठी बनवले तू सांगू शकतो याच्या.
बनवायच्या वेळेस माझ्या
पण तू एवढा निराश निराश करून बसलाय असं डोक्याला आतलं.
कचरा बघता माझे खूप नाराजी झाली.
तर मित्रांनो, कचरा बघितला आणि नाराजी व्यक्त केलेली आहे. ओय! हे पा,
काही नालायक लोक असतात, यांच्यामुळे सरकारची संपत्ती वाया जात आहे.
हे पा, दगड फेकीत होता बरं का. हा
अयो, हा
ते काय
बाबू
प्राणी बाबू हा एकदा चावल्यावर माणूस
ते कोणता आहे? हा ए, थांबा. चालता चालता आम्हाला इथं दोन अंडे दिसलेले, पण कसं आहे त्याला काही हानी न हानी न
बेडकाचे अंडे सापडलेले.
कमेंट करून सांगा रे कशाची
पोहोचवता आम्ही चाललोय. कशाचे असतील तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा, कारण की
कमेंट मध्ये सांगितलं फोन कर. गोविंदा व्यंकटेशा. अति अतिशय महत्वाची सूचना आहे भक्तांना, कधी खाली पाया पडू नये उंबऱ्यात, वरती पडा.
हा वरती पाय पडो, कारण की तिथं राक्षस राहतो.
खाली राक्षस असतो आणि वरती गणपती असतो, तर खाली कधी डोकं टेकू नये.
हम्म. हा.
आले.
चला बरं, हाव द जोश. अरे हाय संकेत दादा, आधार देऊ का? हाय हाय आधार आहे त्याचा, आधार त्याच्या बशीचे. हा लव भाऊ कसं वाटतंय? अण्णा भाऊ, अण्णा भाऊ कसं वाटतंय? गार गार हवा मस्त.
इथपर्यंत चढायला आम्हाला काहीच नाही वाटलं. आता आम्हाला जिथं चढायचंय हा जो मेन टप्पा आहे हा खूप अवघड होता, पण आम्ही चढलोय, कस तरी चढतोय. बाकीचे अजून मागच आहे, तर पाहू वरपर्यंत जाता येतं का नाही. व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
चलो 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 चलो, वरती एवढं जायचंय मित्रांनो अजून, आणि इथपर्यंत पोहोचलोय. या अजून मागच आहे बा. अरे यार चला,
गाड़ी स्टार्ट कर। हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला।
फायनली इथपर्यंत पोहोचलोय.
शिखर गाठलेला आहे.
शिखर वरती अजून, पण वरती चढू नाही शकत आम्ही.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
<laughs> तर मित्रांनो फायनली तर पोहोचलोय, पण वरती आम्हाला चढता येतं का नाही हे डाऊट आहे अजून. चला चढायचं काम चालू आहे, प्रयत्न.
काम चालू आहे.
आमच्या सोबत एक शर्पा आहे, बा समोर चाललाय, ज्याला इथले सगळे रस्ते माहिती आहे. शर्पा, तुमचं काय म्हणणं आहे, हा डोंगर नेमकी कशामुळे प्रसिद्ध झाला?
हा, या डोंगरात असं शास्त्र जुने लोक असं सांगतात, अं, या डोंगरात जेव्हा पाऊस होणार आहे तेव्हा या डोंगरात आवाज येतो गडगड गडगड
हा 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 हा. तर मित्रांनो तुम्ही रहस्य ऐकलंच आता का, आपल्या शर्पाचं म्हणणं आहे का ज्यावेळेस इथं पाऊस येतो त्यावेळेस डोंगरातून उकळ्या फुटत असंच ना, का आवाज येतो असा?
आवाज येतो गडगड, गड वाजला आणि आवाज येतो.
हा म्हणजे असा गडगड आवाज येतो, आणि तो बघण्यासाठी लोक लांबून लांबून इथे येतात. आम्ही जवळ येऊन आलेलो असलो तरी पण. काय म्हणणं आहे भाऊ, वरती जाण्याचा मार्ग काही सापडत नाही.
आम्ही इथपर्यंत आलोय पण खूप या रस्ता काय सापडे नाही आम्हाला.
चलो आलेले आम्ही शर्प असल्यामुळे आम्हाला घाबरायची भीती नाही, कारण की सिलेंडर आणलं का ऑक्सिजन सिलेंडर ऑक्सिजन खिशात.
हाय ये सर्व आणलेलं आहे तुमच्या घेतो एका एकाच्या तोंडात
<laughs> तर मित्रांनो
ऑक्सिजन दिलेली. येणं जाणं बंद झाल्यामुळे तो रस्ता झाडांनी आवतून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथून खाली उतरा.
तेव्हा इथून लोक पहिल्यांदा जात होते, पण आता लोकांचं पण फिरणं जरा कमी झालंय असं म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर.
हा, आणि त्याच्यामुळं इथं आता रस्ता नाही राहिलेली, इथं खालून आहे एक, तो बघू आपण.
आम्ही पण येऊ ना.
शर्पा तुम्हाला माहिती का?
हो, इथून खालून जायला लागेल.
चला आपण मग. इथं आमचा रस्ता संपलेला आहे, कारण की इथून खूप वरती आहे, त्याच्यामुळं इथून माघारी फिरण्याचा आमचा विचार आहे. तर जायचं आता मागं. हा काय म्हणणं आहे तुझं आता? पुढं तर काय जाऊ नाही शकत आता.
हो, तिथं मेंढ्या कसं काय गेले तोच विचार मी करू राहिलो.
अरे मेंढ्या तिकडचे आहेत, तिकडून येत ते डोंगरावर. अबे इथं मेंढ्या आहे, एवढं स्पष्ट नाही दिसती. तरी नाही यार, पहिल्यांदा पाहिलं मी एवढं मोठं. काय हा दोन आहे, दोन आहे. अबे आले पाय.
तर आता खाली उतरण्याचा आमचा प्रवास चालू झालेला आहे. आम्ही तिघांचा एक ग्रुप होता इथं आणि ते तिघं निम्म्यावरून खाली गेलेले, कारण की थोडा साहसी मार्ग होता. कसं आहे, विश्वास पण पाहिजे स्वतःवर अशा मार्गांवर चढण्यासाठी. हिला काहीतरी शेंदड माकड काहीतरी म्हणते आमच्या इकडं.
तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा.
तुमच्या इकडं काय म्हणते तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे असं थोडंसं चोळून खाल्लं का गोड लागत, पहिल्यांदा थोडं कडू लागत आवळ्यासारखं आणि नंतर गोड लागते. पण मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
काय?
मित्रांनो, फायनली चढून आम्ही खाली आलेलो आहे आणि आता घराच्या दिशेने रवाना होतोय. फक्त आता पाणी थोडं असतं तर बरं झालं असतं. युवराज भाऊंचं म्हणणं आहे नाश्ता असतं तर, पण नाही, फक्त पाणी असतं तरी जमलं असतं. चला आता इथं आम्ही चपला काढून ठेवल्या होत्या. भैरोबाचं मंदिर आहे इथं.
तर मित्रांनो, इथंच आपला लॉंग व्लॉग संपला. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, कारण याच्या पुढे आपण असेच भारी भारी व्हिडिओ आणत राहणार आहे.